तुमच्यातल्या अनेकांशी माझं मागच्या एक तीन चार महिन्यांमध्ये एक स्पेसिफिक विषयाबद्दल खूप बोलणं झालं आहे. ते म्हणजे हल्ली मराठी थिएटरचे दिवस खूप चांगले चालले आहेत. अत्यंत वैविध्यपूर्ण विषयांवर वैविध्यपूर्ण कास्ट सकट नाटकं येत आहेत आणि ती खूप चांगली चालली आहेत. ऑडियन्सेस त्यांना खूप चांगला सपोर्ट करतो आहे. मला वाटतं मराठी रंगभूमीचं योगदान हे एकूणच मराठी मध्ये चित्रपट असतील, मालिका असतील, आता ओ टी टी असेल, वेबसिरीज असेल, या सगळ्यामध्येच कुठेतरी सगळ्यांची सुरुवात, अनेकांची सुरुवात ही थिएटरमधनं होते. आणि थिएटरचा कलाकार असला की त्याला हाडाचा कलाकार मानलं जातं. आणि मला खूप अभिमान वाटतो आपल्या इंडस्ट्रीचा, कारण इतर इंडस्ट्रीजमध्ये मे बी स्टार पॉवर असते, कलाकार कोण आहे बघतात, कुठला हिरो आहे, किती काय हजाराचं हजार करोड कमवले बिमवले. अजूनही मराठी इंडस्ट्रीमध्ये मला वाटतं दिग्दर्शक बघून नाटक बघायला जायचं किंवा दिग्दर्शक बघून चित्रपट बघायला जायचं अशी कुठेतरी आपल्याला सवय असते. आणि त्या दिग्दर्शकांमध्ये जर कुठलं नाव सगळ्यात वरचं असेल, अर्थातच महेश सरांचं आहे. म्हणजे मी अगदीच लहानपणापासून त्यांचे सिनेमे बघत मोठा झालो आहे आणि आता एका नवीन प्रोडक्ट बरोबर ते आले आहेत. आता तुम्हाला त्याबद्दल आम्ही काय काय सांगूच, विषय इंटरेस्टिंग आहे, थ्रिलर कॅटेगरीमध्ये मोडेल असं नाटक आहे, त्यामुळे काहीही न फोडता आम्ही काय काय सांगू शकतो आता आम्ही बघूया. त्यामुळे गांधीजींच्या माकडासारखं अर्ध माकड, एक एक हात असा ठेवून एका साईडने जेवढं बोलता येईल तेवढं आम्ही बोलू.
नमस्कार. मला नमस्कार. मला वाटतं या नाटकाची हा या नाटकाचा इतिहास खूप जुना आहे. म्हणजे जवळजवळ आपण याला हो पाच सहा वर्ष पण नाही. हे नाटक खूप वर्षापूर्वी ज्यावेळेला थिएटर करत होतो ॲक्टर म्हणून, त्यावेळेला हे नाटक लिहिलं गेलं, त्याचं टायटल वेगळं होतं आणि मी त्यावेळेला तरुण होतो. तेव्हा हा जो रोल करतो ना तो मी करणार होतो त्यावेळेला. एकोणीसशे ब्याण्णव सालाची गोष्ट आहे. आणि रीमा आता आपल्या नाही, पण रीमा आणि मी असं ते नाटक करायचं ठरलेलं ब्याण्णव साली. पण ते हम आपके है कौन नाटक आलं, सिनेमा आला आणि रीमा गॉट बिझी ऑब्व्हियसली आणि खूप सिनेमे करत होते. मध्ये राहिलंच नाटक, राहिलं पुन्हा राहिलंच. खूप वर्षांनी I just एक तीन चार वर्षापूर्वी मी ते परत काढलं. मला लक्षात आलं की ते आत्ताही तितकंच रेलेव्हंट आहे. आणि बरंच त्याच्यात बरंच म्हणजे जवळजवळ सेव्हन्टी एटी पर्सेंट ते पुन्हा लिहिलं गेलं. अभय दखणेनी ते खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप केलं आणि माझं लक्षात आलं की ते आजही रेलेव्हंट आहे. म्हणजे थ्रिलर असलं तरी त्यात खूप it is about relationships, आजच्या काळातले रिलेशनशिप्स आहेत आजच्या, म्हणजे इनफॅक्ट ते आत्ता जास्त मला काय म्हणतात टॉपिकल वाटतं, कारण आज सक्सेससाठी माणूस काय करू शकेल आणि कुठल्या थराला जाऊ शकेल ते ह्या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल. जसं विराजच म्हणाला, फार फार तर सांगून काही पॉईंट नाही, कारण थोडंसं not it's not a suspense play, पण तरी त्यातलं जे कुतूहल आहे ते राहिलं पाहिजे. आणि खूप सुंदर टीम मिळाली, तर मला कोणाला घ्यायचं मग परत तेच हल्ली इतके चॅनल्स ओपन आहेत, एक बरा ॲक्टर असेल ना तर त्याला मला वाटतं महिन्यातनं साठ दिवस काम आहे, इतकं काम आहे लोकांना. तर ह्या सगळ्या ह्याच्यात एखादा ॲक्टर निवडणं आणि वॉज व्हेरी फॉर्च्युनेट की उर्मिला तयार झाली नाटक करायला, विराजच तयार झाला, अंकिता तयार झाली आणि विक्रम तयार झाला. तर ते ही माझी टीमच मला खूप कडक मिळाली. पैशाराम तयार झाला आपला आणि आमचे जगताप प्रोड्युसर मिळाले चांगले आम्हाला. राहुल बरोबर मी करतोच आहे खूप वर्ष काम. तर ऑल इन ऑल ना हे नाटकाला एक काय म्हणतात त्याला, सगळी टीमच इतकी चांगली मिळाली. शीतल दळपते आहे, आमचं म्युझिक डिरेक्टर कुठे यायचं वाटतं तसं, हितेश मोडक आहे, संदेश बेंद्रे, बेंद्रे नाही आले का? त्यामुळे टीम एक चांगली मिळाली आणि I am very positive. आणि मी खूप वर्षांनी नाटक करतोय. मी शाहरुख मांजू सुपेकर नंतर आत्ता करतोय नाटक आणि तेही म्हणजे मी वेळ काढून, मी पण थोडंसं बिझी म्हणून म्हटलं हे नाटक आत्ता नाही झालं तर होणार नाही, परत मग ते एक डेट फायनलाइज केली, म्हटलं करून टाकू. आणि व्हेरी व्हेरी पॉझिटिव्ह आमचे बरेच आमची रिहर्सल्स खूप छान पद्धतीने चालू आहेत आणि त्याचे एक अनाउन्समेंट म्हणून आजचा हा आपला समारंभ. बाकी तुम्हाला काही विचारायचं असेल तर सगळेच आहे तिथे, कोणालाही विचारायचं तर आम्ही उत्तर द्या.
नमस्कार. सर्वप्रथम मला सांगायला आवडेल की मी पुन्हा रंगभूमीवर नाही येते, तर मी पहिल्यांदा रंगभूमीवर
ओके.
आणि हे कमर्शियल माझं पहिलं नाटक आहे. गेले काही महिने मला सारखं वाटत होतं की आपण नाटक केलं पाहिजे, नाटक केलं पाहिजे. आणि मी काही आत्ता जे दिग्दर्शक आहेत त्यांना कॉन्टॅक्ट पण केला होता की मला इंटरेस्ट आहे म्हणून. आणि हे हा खूप योगायोग होता. मी एका वेगळ्याच नाटकाचा प्रयोग प्रयोग बघायला गेले होते आणि तिथे महेश सर पण आले होते आणि तिथे महेश सर सुद्धा आले होते. आणि त्यांनी अचानक मला जसं विचारलं की तू नाटक करणार आहेस, मी म्हटलं हो, मला करायचं नाटक. आणि मग त्यांनी मला बोलवलं वाचनाला आणि आणि मला आवडलं. आणि महेश सर स्वतः डिरेक्ट करणार म्हटल्यावर म्हणजे ती माझ्यासाठी पर्वणीच आहे. आणि माझं पहिलं नाटक महेश सर डिरेक्ट करणार, प्रोड्यूस करणार, सो I think आणि अत्यंत अप्रतिम प्लॉट आहे, व्हेरी इंट्रिगिंग. सो रोल पण मस्त आहे. म्हणजे काय कशाला ना नाही नाही का म्हणावं, असा असा असं सगळं म्हणजे समोरून माझ्याकडे आलं. So I was like of course मी करणार.
नक्की सांगतो, हे नाटकच मुळात ना महेश सरांचं आहे. म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा त्यांच्याकडनं ऐकलं ना, तर मी चकित याच्यासाठी झालो की इतक्या बारीक बारीक गोष्टी फ्रेम अँड फ्रेम त्यांना माहीत होतं की नाटक कसं दिसणार आहे. आणि मी सहलेखक जरी असलो तर ते खरे नाटक करतेच आहे, कारण की आम्ही लिहिल्यानंतर पण त्यांनी बरेच इनपुट टाकले असणार, म्हणजे जे आमचं बोलणं झालं त्याच्यामुळे मजा तर अर्थ येतेच, प्रश्नच नाही. म्हणजे मांजरेकर, the great Manjrekar हा मुद्दा आहेच. त्यांच्यासोबत गप्पा करणे किंवा लिहिणे मी खूप एन्जॉय केलं. आणि मी ना पहिल्यांदा असं बघितलं की इतकं क्लिअर विजन असतं डिरेक्टरचं. डिरेक्टर हा अर्थातच अर्धा लेखक असतो. तर मला असं वाटतं की हे लेखक जास्त होते या नाटकाच्या बाबतीत आणि डिरेक्टर नंतर आहे. त्यामुळे मी त्यांच्यासोबत असणं हीच माझी, मला वाटतं की नशीब आहे, बाकी काही नाही. मी खूप एन्जॉय केलं लिहिताना नाटक.
दुसरं काय आहे, तो आर्टिस्ट आहे, त्यामुळे तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल की मला अभय दबनेंनी किती त्या नाटकासाठी म्हणजे मेजर कॉन्ट्रीब्युशन त्याचं काय आहे, because he the J J School of आर्ट्सचा student आहे, त्यामुळे ह्या नाटकाला त्याचा प्रचंड फायदा झाला.
नाटकासाठी.
कुठला लवर्स?
चाय लवर आहे मी, फिल्टर कॉफी, चहा प्रेमी.
चहाचा प्रेमी आहे, चहा प्रेमी आहे.
चहा.
चहा.
आम्ही ब्लॅक कॉफी लवर होतो, कारण एक एक कप चहाला साधारण एक शंभर शंभर ग्राम वजन वाढतं, त्यामुळे आम्ही चहा घेत नाही. कॉफी काय म्हणते पन्नास पन्नास ग्राम कमी करते एक एक कपाला. पण अजूनही पितो चहा, नाही असं नाही, पण मला ते त्याच्या बाबतीत गवती चहा, त्याच्यात आलं बिलं घालून बाहेर. पण मी चहा फार पित नाही कुठे, घरीच पितो. पण चांगला चहा कधी कोणी आपण तयार असतो.
काय नाही हो, मी का मी आहे तुमच्या टीममध्ये, मी चहा लवर आहे, पण मी करते की नाही फिल्टर कॉफी, त्यामुळे या बघायला तुम्ही, काय हरकत
क्या बात. चहा पीत पीत फिल्टर कॉफी बघायची.
पहिलंच की एक तर स्टारकास्ट म्हणजे हल्ली असं नाटक करणं सिनेमासाठी कसं असतं ते, हे नाटकाची कमिटमेंट वेगळी असते. रिहर्सलला आधी द्या आणि मग तुम्हाला ठाऊक नसतं हे किती वर्ष चालेल, कसे शो लागतील. त्यामुळे एक कमिटेड ॲक्टर लागतात नाटक करायला. आणि जे I was very lucky with Urmila. म्हणजे आता विराजसनी नाटक केलं आहे, विराजसचं एक नाटक खूप चांगलं चालू आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे नाटक काय ते. आणि तसं ना मला वाटलं थोडासा त्रास होईल मला. मला ही मेन लीडच सापडत नव्हती खूप, असं खूप म्हणजे मला वाटतं एक सहा सात महिने झाले असतील राहून आपण मेन लीड कोण, मेन लीड कोण, मेन लीड कोण, म्हणजे आर्टिस्ट खूप आहेत हो चांगले चांगले, पण मग ते अवेलेबल होतील का, एक महिना तालमीला अवेलेबल होतील का, मग परत त्या ह्याच्यात. आणि it was very काय म्हणतात फॉर्च्युनेट. मी असं नाटकाला गेलो आणि समोर आली, ती आली आणि म्हटलं नाटक काम करशील, तर हो म्हणाले. सहा महिने जे धडपडत होतो ते पटकन असं झालं. आणि विक्रम गायकवाड मला ना नट म्हणून खूप आवडतो. मी मला त्याचं काम मी पाहिलं होतं आणि मी इन्सिस्टेड की तो मला हवा आहे. आणि तुम्ही नाटक बघितलं कळेल म्हणजे जरा I am very fortunate की सूट करतो. मेश्राम मला झाला म्हणजे मेश्राम हे नाव माझ्या डोक्यात होतं. म्हणजे मी राहुलला म्हटलं त्या रोलसाठी मला मेश्रामच हवा आहे. मग राहुलने फोन केला, ही केम. त्यामुळे I was quite lucky. त्यामुळे असं काही फार मला स्ट्रगल करायचं. ही मुलगी मी तेवढं तुम्हाला अंकिता ही सचिन सरप्राईज आहे. म्हणजे मी कधी कधी असं होतं ना, नाटक केलं आधी नाही केलं नाटक, पण काही काही लोक दहा नाटकं करून पण स्टेजवर त्यांना कसं वावरायचं कळत नाही. आणि स्टेजवर पहिल्यांदाच बघितलं रिहर्सलला एक माणूस किती इझी आहे ते पटकन कळतं. म्हणजे तिला कुठून ते कळलं मला कळत नाही. Stage is a very daunting medium. आणि तो ऑडियन्स समोर असतो की तो तुम्हाला लपवता येत नाही, की तुम्ही अख्खा माणूस दिसत असता, तुमचे हात कुठे असतात, तुमचे पाय कुठे असतात, सगळं कळत असतं. पण ते कमाल आहे तिचं. सम ॲक्टर्स are gifted. स्टेजवर एक तर माणसाला म्हणतं इथून इथून चालत जा आणि इथून फिर, बऱ्याच लोकांना गाठ बसते स्टेजवर. तर ते इतकं इझी, तर I quite lucky की I got a मस्त कास्ट मिळाली मला नाटकाला.
विराजसनी हिंट दिली थोडी.
हो आहे, तो थ्रिलर आहे. पण मी तेच सांगितलं ना की it is about today's world. म्हणजे मलाही पर्सनल नाटक आवडतं कारण ते माझ्यासाठी मी सी एक तो काळ होता ना जेव्हा when I was young, इतके इतकी माध्यमं नव्हती ना, ओ टी टी नव्हतं, इतक्या वेबसिरीज नव्हत्या. आमच्याकडे तेरा एपिसोडची एक सिरियल यायची.
आणि ती पण एका चॅनलवर एक किंवा दोन असायच्या. ऍक्टर्स आम्ही एवढे वासाभर, एक रोल म्हटलं त्याच्याशी असे गिधाडं तुटून पडतात, हे सगळे जायचे तिकडे ऑडिशनला. त्यामुळे आम्हाला स्कोप नव्हता. आज तसं आजचे ऍक्टर्स येतात ना, त्यांना तसं फॉर्च्युनेट आहे की इतके दालनं उघडी आहेत. तर थिएटरमध्ये पण काहीतरी केल्याशिवाय, बरं आम्ही काही स्टार नव्हतो, आम्ही इंडस्ट्रीत आलो, मग अफलातून नाटक केलं, मग प्रोडक्शन कंपनी, डॉक्टर, पण मला माझ्यासाठी म्हणून एक नाटक होतं, हे नाटक होतं ते जे मला माझं करिअर लॉन्च करायचं होतं. आणि Reema was also very excited. मला ते ॲडव्हान्टेज होता ना, Reema acting in a play आणि मला त्यात काम करायला मिळेल. चंद्रकांत कुलकर्णी सारखा डिरेक्टर वॉज डिरेक्टिंग, त्यामुळे I was very excited. पण सडनली ते म्हणतात ना, गॉड प्रपोजेस, हम आपके है कौन, तेव्हा झालं, आता काय करणार. पण ते नाटक होतं मला आणि ते मला I felt की ना that role जो Viraj is doing a fantastic job. मला थोडंसं काय होतं की आज मी देशात बाहेर जातो, तिकडचं ब्रॉडवे बघतो आणि तसं वाटतं की आपण तिथे जायला पाहिजे. आत्ता ते शक्य होणार नाही, पण आता मी तेच म्हणतो की it's such a fortunate thing. म्हणजे आपण अंबानी, अडाणी किती पैसे कमवतात सगळं बघतो, पण एक बाई एवढं सगळं करून एक थिएटर बनवते, त्याचं कौतुक खूप आहे. म्हणजे मी तिकडे जातो, गीता म्हटलं तर काय बनवलं पाहिजे थिएटर, तर तिथे एक आपलं मराठी नाटकाचं ओपनिंग व्हावं आणि जे साधारण एक सहा महिने एका ठिकाणी चालावं असं खूप इच्छा आहे. बघू, ते मला एक त्या तो एक ऑपेरा करणं खूप गरजेचं आहे. आता आपण आपले शॅकल सोडून, म्हणजे अजूनही आपल्याकडे ऑपेराच्या नावाखाली काय होतं तर एक मुघले आझम होतंय किंवा एक देवदास होते, ते पुन्हा फिल्म तिकडे दाखवले जातात. तर ते आपला आपला एक ऑपेरा, आपला एक फॅन्टम ऑफ ऑपेरा की आपला एक लायन किंग, की असं एक कुठलं तरी, तर ते विजन आहे. आता आपल्या ह्या गिवन काय म्हणतात त्याला स्पेसमध्ये जे आपल्याला करायचं ना ते जरा वेगळं करायचा प्रयत्न केला, तो माझा टच आहे. बघू आता काय होतंय, करायचं ठरलं मग you can do half marriage, मग तुम्हाला तो काळ वेळ ठेवायला लागेल. म्हणजे करायचं आणि नंतर तो दिग्दर्शक निर्माता येतो की अरे ही तारीख आहे का नाही, ही तारीख आहे का नाही, मग महिन्याला एक दोन प्रयोग करण्यात काय पॉईंट नाही. पण ते करीन मी, असा विचार करतोय. मी राहुलला बोललो पण आपण साधारण एक दिवाळीच्या दरम्यान एक नाटक मला करायची इच्छा आहे आणि करेन.
जुनं फर्निचर नंतर नवीन फर्निचर.
हो, पण करेन करेन नाटक करायचं आहेच मला. म्हणजे ते तो थ्रिल वेगळाच असतो. म्हणजे मी हे मी आता शेवटचं नाटक कुठलं गेलं, मी व्यक्तिवल्लीमध्ये अगदी छोटासा रोल करतो, पण सगळेच होते म्हणून, आणि त्याला मला रिप्लेसमेंट पण होता आणि the great Pravin Tarde replacement होता. त्यामुळे माझं म्हणजे भाग्यच थोडं, मी नसलो की पिक्चर तो करायचा, त्यामुळे मला त्याचं टेन्शन नव्हतं. पण मी एक इंग्लिश आणि हिंदी नाटक करायचं होते, पण त्याच्यानंतर नाही. पण एक वेगळंच थ्रिल आहे स्टेजचं. पण मग ते तुम्हाला जर का जेव्हा वेळ असेल ना तेव्हाच करा. करून मग निर्मात्याची काय म्हणतात त्याला, ही तारीख नाही ती तारीख नाही, माझं ते पॉईंट नाही.
खूपच एनरिचिंग आहे हा सगळाच अनुभव, अ, कारण की मी अ, म्हणजे वर्कशॉप केली आहे किंवा विजयबाईंचं वर्कशॉप केलं आहे, बट माझ्यासाठी एक ॲक्टर म्हणून हे एक खूप छान वर्कशॉप चालले असं मी याला या सगळ्या एक्सपिरियन्सला ट्रीट करते आहे. आणि एक, अ, महेश सरांबरोबर इतके दिवस दिवस घालवायला मिळणं आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली आपण अ, काम करायला मिळणं, अ, हीच एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि I feel very lucky की अम, अ, मला हा एक्सपिरियन्स मिळतो आहे. आणि ऑफकोर्स मला वाटलं होतं तेवढं कठीण आत्ता नाही वाटत आहे, कारण की एक्सपिरियन्स अजिबातच नव्हता मला फॉर इन टर्म्स of stage. पण अजून आम्ही स्टेजवर गेलेलो नाही आहोत, त्यामुळे आम्हाला जाऊ देत जरा. <laughs> तिकडे गेलो की परत काय ते दूध का दूध पाणी का पाणी होगा. पण खूप छान मज्जा येते, खूप मज्जा येते.
मला मराठी प्रेक्षकांना काही अपेक्षा नाहीच आहेत, कारण त्यांना कळतं. The fact that आज मराठी सिनेमा फार वाईट स्थितीतून जात असताना नाटकाला लोकांनी उचलून धरलंय. मराठी नाटकाच्या प्रेक्षकांकडनं माझ्या काहीच कंप्लेंट्स नाहीत, तर त्यांना they know exactly काय करायचं. त्यामुळे it is such a heartening thing. म्हणजे ह्या देशातलं सगळ्यात काही प्रगल्भ थिएटर कुठलं असेल तर ते मराठी थिएटर आहे आणि याचा मला भयंकर अभिमान आहे. आणि इन्स्पाईट ऑफ एव्हरीथिंग, म्हणजे आज असं पण नाही आहे ना की त्याचं मॅक्झिमम तिकीट पाचशे रुपये आणि मिनिमम तीनशे रुपये. नाटकाच्या शंभर, सिनेमाच्या शंभर रुपयाच्या तिकिटाला येत नाहीत, पण नाटकाला येतात त्या. हे प्रूव्ह करतं की तो मराठी जो ऑडियन्स आहे थिएटरचा तो लॉयल आहे आणि तो चांगलं काही दिलं तर ते नक्कीच सक्सेस करतो, याचा मला काय म्हणतात त्याला गॅरंटी आहे. ते खूपच ॲप्ट नाव आहे, ते नाटक बघितल्यावरच कळेल. नाटक बघून जेव्हा प्रेक्षक बाहेर पडेल ना, तो म्हणेल की ह्याच्यासारखं दुसरं टायटल नाही. खूप होती माझ्याकडे टायटल दोन तीन या या नाटकाला, पण सगळं विचार केला ना सारासार, मग म्हटलं की बाहेर पडताना तुम्ही नाटकाचं एक टायटल ठेवता, बाहेर पडताना प्रेक्षकांनी म्हटलं पाहिजे की टायटल किती ॲप्ट आहे. ते नाटक बघितलं लोक हेच म्हणतील की हे टायटल किती ॲप्ट आहे.
Hello everyone. So ह्याच्या आधी मी थिएटर वर्कशॉप्स केलेत आणि अ, स्पर्धांमध्ये पण पार्टिसिपेट केलं आहे, पण व्यावसायिक हे माझं पहिलंच नाटक आहे. सो I guess त्या एक्सपिरियन्समुळे मे बी असं
मग हा अनुभव कसा आहे एकंदरीत?
अ, अनुभव, like I don't have words. Like माझं पहिलंच नाटक आणि ते पण सर डिरेक्ट करतात, त्यांनी लिहिले आणि ह्या ॲक्टर्स बरोबर मी काम करते, तर I wouldn't have asked it any other way. So माझ्यासाठी तर खूप भारी. I consider myself very lucky की मला एक असतं ना आपलं एक डेब्यू, तर हे ह्याच्याबरोबर माझं एक अ, रंगभूमीवर डेब्यू होतंय, तर मी खूप खुश आहे.
खूपच वेगळा आणि एनरिचिंग अनुभव आहे आतापर्यंत. मजा याची अशी झाली की एक तेरा चौदा वर्ष प्रायोगिक रंगभूमी केल्यानंतर व्यावसायिकमध्ये मागच्या वर्षी मी पहिल्यांदा पाऊल टाकायचं ठरवलं. चिन्मय दादाचं गालिब नाटक तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी बघितलं असेल. त्यानंतर लेखन दिग्दर्शन करायचं म्हणून वरवरचे वधूवर आलं. तर नेहमी मला प्रश्न आज विचारला जायचा की तू ऍक्टर आहेस का, तू लेखक आहेस का, तू दिग्दर्शक आहेस? आणि माझ्याकडे याच्यासाठी खूप चांगलं उत्तर नव्हतं, कारण मला तिन्ही करायला आवडायचं. आणि त्यामुळे लहानपणापासून मी चार्ली चॅपलिनचा फॅन आहे आणि तो हे तिन्ही करायचा. त्यामुळे खूप अप्रूप होतं की हे बॅलन्स आपल्याला करता येईल का. आणि त्यामुळे इतर अत्यंत सामर्थ्यवान जेव्हा कलाकार असतात, जेही लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता आहेत, त्यामुळे त्यांच्या खाली काम करायचं ही एक वेगळीच पर्वणी असते. आणि मजा अशी झाली, हा किस्साच आहे, माझ्या एका दुसऱ्या प्रोजेक्टसाठी म्हणून मी महेश सरांना भेटायला आलो होतो. मी एक स्क्रिप्ट लिहिलं होतं, ते त्यांना कसं वाटतंय हे त्यांना ऐकून दाखवलं, त्यांच्याकडनं चांगला फीडबॅक मिळाला. आणि नंतर ते म्हणले, नाटक करशील का? म्हणलं हो, अर्थातच, म्हणजे तुम्हाला कसं नाही म्हणेन मी. आणि त्यांनी तिथे पटकन, म्हणजे इतकं झालं होतं की आमच्या बाकी सगळ्या गप्पा संपवून खांद्यावर बॅग टाकून आता दरवाजातनं बाहेर जायचं एवढं राहिलं होतं. आणि त्यांनी या नाटकाचा पहिला सीन नरेट करायला सुरुवात केली. फक्त पहिला सीन डिटेलमध्ये त्यांनी नरेट केलं. जवळपास पंधरा मिनिटं ते नरेट करत होते. पंधरा मिनिटं खांद्यावर बॅग घेऊन आपण पायात आता चप्पल घालायच्या अवस्थेत उभे होतो, हेही मी विसरलो होतो. इतका इंटरेस्टिंग या नाटकाचा पहिलाच सीन होता, त्यामुळे याला नाही म्हणण्याचा काही प्रश्नच येत नव्हता. अल्फ्रेड हिचकॉकच्या सायकोबद्दल असं म्हणलं जायचं की सुरुवात बुडवू नका, शेवट सांगू नका. तर या नाटकाबद्दल खरोखरच तसं आहे, कारण अत्यंत युनिक पहिला सीन आहे आणि त्यापेक्षा दहापट जास्त युनिक या नाटकाचा शेवटचा सीन आहे. आणि मधलं नाट्य मी अगेन मी फार सांगू नाही शकत, म्हणजे मला अगदी ते तोंडावर येते, कारण खूप इंटरेस्टिंग याच्याबद्दल बोलायला. I am sure नाटक बघितल्यावर खूप गप्पा मारायला चान्स असणार आहे, पण इतकं इंटरेस्टिंग नाटक शेवटी लेखक असल्यामुळे त्या पद्धतीने बघताना पहिलं आम्ही जेव्हा रिडिंग केलं तेव्हा बाकीची कास्ट बऱ्यापैकी झाली होती, त्यांनी एक एकदा नरेशन ऐकलं होतं. माझं पहिलंच नरेशन होतं, त्यामुळे आम्ही रिडिंग करत असताना मी ते स्क्रिप्ट पहिल्यांदा वाचत होतो. त्यामुळे कुठेतरी आपण महेश सरांसमोर वाचतोय, बापरे. आणि त्या दिवशी नेमकी उर्मिला नव्हती, त्यामुळे तिचा रोल सर वाचत होते. त्यामुळे त्यांच्याबरोबर ते वाचता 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 सुद्धा तो ट्विस्ट जेव्हा शेवटचे एक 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 करत उलगडत गेले तेव्हा मी इतका त्याच्यात एनग्रॉस्ड झालो होतो की एक क्षण मी विसरलो होतो की आपल्याला हे आता करायचंय. म्हणजे सिनेमा बघत असल्यासारखं, नाटक बघत असल्यासारखं मी ते परफॉर्म करताना बघत होतो. आणि मग आठवलं की हा, हे आपल्याला आवडलंय, आता आपल्यावर जबाबदारी आहे की हे जे हा जो एक्सपिरियन्स आहे हा आता आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे.
हा रोल सरांनी स्वतःसाठी तेव्हा विचार केला होता, हे खूप मोठं दडपण आहे अर्थातच, पण खूप मस्त भट्टी जमली आहे. खूप पटकन पहिल्या दोन तीन दिवसातच कास्ट सगळे आम्ही एकमेकांबरोबर अत्यंत फ्रेंडली झालो आहोत. आणि हळूहळू आता तुम्हाला कळेल ही फिल्टर कॉफी किती डार्क आहे ते.
नमस्कार. या नाटकाचा जो संजोग आहे तर सरांच्या बरोबर माझी एक मीटिंग झाली आणि मला थोडासा राहुलकडून विषय समजला होता. सरांच्या बरोबर एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये एक पंधरा वीस मिनिटाचंच नॅरेशन त्यांनी केलं, पण त्या नॅरेशनमध्ये माझ्या अंगावर काटे झाले आणि ते ऐकून मी सरांना म्हटलं, सर आपल्याला करायचं आहे. तर माझा जरी पहिला पहिलं नाटक असेल तर या अगोदर थोडंसं मलाही थोडंसं लिखाणाचं किंवा कविता करण्याचा एक छंद आहे. तर एक चित्रपटही मी प्रोड्यूस केला होता पाठीमागे. तर हा अनुभव परंतु ह्या क्षेत्राशी जवळीक असल्याने मला सरांच्या बरोबर पहिल्याच नाटकाला काम करायला मिळणं हे माझं खरं तर नशीब आहे. आणि एवढं मोठं ब्रँड माझ्या हाती लागत असेल किंवा मला ते जवळ करत असतील तर मला न म्हणणं हे शक्यच नव्हतं. आणि या निमित्तानं मी हे या नाटकाशी जुळलो आहे.
खूप चांगला अनुभव आहे सगळ्यांबरोबर काम करताना. आणि अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नाटक करताना अं, बऱ्याचदा आहे ना, म्हणजे जसं सरांनी सांगितलं की त्यांनी नाईन्टी टूला हे नाटक करायचं होतं, पण त्यांचं व्हिजन कम्प्लिटली क्लिअर आहे. पण अं, आपण लहानपणापासून, म्हणजे मी माझ्या लहानपणापासून महेश सरांचं काम पण बघितलं, त्यांचं दिग्दर्शन पण बघितलं, पण अं, असा एक दिग्दर्शक जो स्वतः अभिनेता आहे त्याच्याबरोबर काम करताना आहे ना तुम्हाला खूप इझी होऊन जातं. म्हणजे एखादी मुवमेंट जरी ते सांगतात ना, तेव्हा जो फक्त दिग्दर्शक असतो तो सांगताना तो अभिनय न ओतता सांगतो, त्यामुळे तो अभिनय आपल्याला ओतायचा असतो. इथं सर सोपं काम करून सांगतात, ते करून एकदा जरी दाखवलं ना त्यांनी तरी आपल्याला ते ऍक्टर इतके कमालीचे आहेत, त्यामुळे म्हणजे कॉपी पेस्ट जरी केलं ना तरी नाईन्टी पर्सेंट काम होऊन जातं. त्यामुळे खूप अं, वेगळा आणि खूप छान एक्सपिरियन्स.
सगळ्यात अगोदर अं, मी या ग्रुपसोबत जॉईन झालो ते आमचे राहुल भंडारे सर आणि mahesh manjrekar सर. तर मी फार लकी आहो की या ग्रुपमध्ये काम करायला पहिली गोष्ट. आणि सरांना माझ्यावर विश्वास ठेवून हे बा पात्र करायला दिलेलं आहे, मी ते शंभर टक्के करणार आहे.
पण सरांचा अनुभव एवढा सटल आहे की तो समोरच्या आर्टिस्टवर जराही बर्डन ठेवत नाही, सहज करायला लावतो. तुला जसं वाटतं तसं कर, फक्त काय सुराचा खेळ आहे काही, हा सूर असा पाहिजे, ह्या डायलॉगचा असा सूर घे, हा असा समजून बोल, इथे जास्त शरीराची हालचाल नको करू. हे बारीक बारीक ज्या काही गोष्टी आहेत ना त्या फार मायने ठेवतात, म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून माझ्यासाठी तरी. आणि तेच चालू आहे आता रिहर्सलमध्ये, फार मजेशीर चालू आहे. मंदा मंदात चांगले सरांचे लाफ्टर पण येतात, तर अजून रंगत होते रिहर्सल. मजे मजाच आहे. धन्यवाद.
बेसिकली अनेक वर्षापासून महेश सरांबरोबर काम करतोय, त्यामुळे ते ट्रिपल एच आहे आणि प्लस आहे. सरांचं पहिलंच अं, म्हणणं असतं नेहमी की प्रोडक्शन क्वालिटी चांगली पाहिजे, उत्तम हवे. त्यामुळे नाटकाचं फिल्टर कॉफीमधले कलाकारांबद्दल तुम्हाला सगळंच कळलं, पण टेक्निकल क्वालिटी इतकी जबरदस्त आहे, त्या नाटकाचा सेट इतका अप्रतिम झालेला आहे. कारण सरांचं म्हणणं आहे की कर्टन ओपन झाल्यानंतर पहिलं पहिली टाळी सेटला पडणार आहे आणि हे हंड्रेड पर्सेंट आम्हाला माहिती आहे. त्या नाटकाचं लाईट्स शीतलदादा करतो, शीतल तळपदे मोडक आमचे अं, संगीतकार आहे या नाटकाचे. अप्रतिम संगीत या नाटकाला, बॅकग्राऊंड संगीत जबरदस्त आहे या नाटकाला. आणि कॉस्ट्युम आमचे नेहमीचे लक्ष्मण यल्लप्पा गोलार नावाचे आमचे कॉस्ट्युम डिझायनर, जे हॉलिवूड बॉलिवूडला करतात नेहमीच, तर त्या रेंजचे सगळे कॉस्ट्युम्स आहेत त्या नाटकाचे. त्यामुळे प्रोडक्शन लेवलला अप्रतिम सगळं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. कलाकार तर तुमच्यासमोर आहेतच आणि महेश सर असला तर तो ऑरा त्या नाटकाला असतोच ना, तो ऑरा या नाटकाला सुद्धा आहे फिल्टर कॉफीला.
नाटकाचा शुभारंभ कधी होणार हे आल्या आल्या काही लोक विचारत होते, तर पुढच्या महिन्यात सहा तारखेला म्हणजे सहा एप्रिलला या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आहे. तुमच्या टाळ्यांनी आमचं दडपण वाढतंय, कारण सहा तारीख किती जवळ आहे याची जाणीव होती आहे.
विले विले पार्ले.
आणि विले पार्लेला दीनानाथला याचा पहिला प्रयोग असेल, तर तिकडे भेटूच आपण सगळे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.